बांधकाम कामगारांना भांडी वाटपात गोंधळ, मध्यरात्रीपासून रांगा, शिवसेना जिल्हाप्रमुखांच्या मध्यस्थीने सुरुवात.
मध्यान्ह टाइमे तो गेली गेली आवता हा. मावशी राम राम, आजी राम राम, या हा. आणि आम्ही गरीब महान केडो विचार ना केतो. समकी फिरविरी 1 वाजेने रात्री है आमा. ता आई बाई अक्का विचार कर. समकी फिरविरी 1 वाजेने रात्री है आमा. ता आई बाई अक्का विचार करा तुम्ही पक्का. हा, चिन्हाचे नाव देखावते. आणि गरीब माणसाचे काय कदर नाही. कमी का 1 वाजेने भूक लागी, केडो मांडो ना पुस्तक पाय ना.
1 वाजेने आम्ही उठी आमा रात्री हाय.
1 वाजेने रात्री 1 वाजे.
अडचण तर आहेच का, आम्ही काय काय आम्ही उगु तयार ना के आजी उघडा ना हाती. अडचण.
गावा गावा वाटप नाही के यन पुकेन त्या मा हुई 1 वाजेपर्यंत बस बोटलो है के डाल क्यों ना हावती. आती काय के मा हुई.
4 वाजाने ना दादा पाय मग पेट्रोल ना आतली दूर ना भाडा. मग आमची आपली पिलं ना.
आम्ही रात्री 3 वाजेपासून इकडे उभं आहे, तरी पण अजून लोक ते सांगताय की भांड इथं भांडे संपले बुवा असं म्हणताय, चालू केलेलं नाही वाटत त्यांनी. एवढा त्रास करून आलोय आम्ही.
नंदुरबार बांधकाम कामगारांना सुरक्षा संच आणि भांडी वाटपावरून पुन्हा वाद निर्माण झालाय. मंगळवारी सकाळी उशिरापर्यंत वाटप सुरू न झाल्याने मध्यरात्रीपासून रांगेत उभ्या असलेल्या लाभार्थ्यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. अखेर शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी कामगार महामंडळाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून मध्यस्थी केल्यानंतर भांडी वाटपाला सुरुवात झाली. कामगार भांडी योजनेअंतर्गत कामगारांना सुरक्षा संच व स्वयंपाकाच्या भांड्याचा संच मोफत मिळतो. मंगळवारी वाटप होणार असल्याने लाभार्थ्यांनी आदल्या रात्रीपासूनच रांगा लावल्या होत्या. सकाळी 11 वाजेपर्यंत वाटप सुरू न झाल्याने लाभार्थ्यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्याकडे तक्रार झाल्यावर त्यांनी अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. त्यानंतर ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी घटनास्थळी भेट देत ठेकेदाराला जाब विचारला. लोकप्रतिनिधींच्या हस्ते वाटप करण्याच्या अट्टहासापायी लोकांना ताटकळत ठेवणे योग्य नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. कामगार महामंडळ अधिकारी आणि ठेकेदाराशी चर्चा करून त्यांनी तातडीने भांडी वाटपाला सुरुवात केली.
माझं नाव आशा पाटील, माझ्या गावाचं नाव कोराळा. आज चंदू भैया आणि राम भैयाच्या वतीने आम्हाला भांडे वाटप होत आहे तिथं, त्यांच्या सहमतीने आम्हाला आज भांडे मिळाले आहेत म्हणून त्यांचे आभारी आहे.
मी सकाळी 5 वाजेपासून आलो होतो. 12 एक वाजले तोपर्यंत आम्हाला भांडे काही भेटत नव्हते. राम भैया, चंदू भैया आले, यांनी कार्यक्रमाला सुरुवात केली आणि यांनी आम्हाला सगळ्यांना भांडे व्यवस्थित वाटप करून दिले. काही लढाई नाही, भानगड नाही, सगळे सुखरूप काम झालं.
ही योजना शासन, प्रशासन आणि महायुती सरकारची असून कोणीही याचे श्रेय घेऊ नये, असे ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी ठामपणे सांगितले. मात्र पात्र लाभार्थ्यांना योजनेचा लाभ वेळेवर मिळायलाच हवा, यावर त्यांनी भर दिला. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
तुम्ही वाटा, मला वाटायचं असं नाही, तुम्ही वाटा, तुमच्या हाताने वाटा. साहेब येतील मग साहेबांच्या हाताने वाटा, पण चालू तर करा. 2-2 वाजेपासून जर हे लोक थांबले असतील आणि आपण वाटणार नाही, हे योग्य नाही. साध्यावाल्याला इथं द्यायचं नाही, वाटायचं नाही. साहेब रात्री 11 पर्यंत ठिकाणी पोहोचत नाही. झाली अशी घटना, लोकांचे हाल नाही करायचे हो साहेब.
बाकीचे 11 वाजून रात्री
साहेब केव्हा येणार? लोकांचे हाल नाही.
ते बाकी सांगताय की यांना येऊ दे, बाकी सांगते त्यांना येऊ दे, मग काय लोक काय बोर्ड लावून द्या ना मग, इथं भाऊ बंद आहे, एक वाटप नाही होणार असं.
चालू एवढी लोक आहेत मग साहेब पोचेपर्यंत चालू असतील, ज्यांना भेटतील त्यांना भेटतील, बाकीचे साहेबांच्या हाताने वाटप करून द्या. काय फरक पडतो?
5-7 मिनिटं साहेब.
5 मिनिटं बघा ना, 5 मिनिटात साहेबने आले तर तुम्ही वाटप.